काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
नाजुका, मी तुला किती वेळा सांगितलं असं गच्चीवर येऊन तुझ्या देहाची आदळआपट नको करूस. अगं अगं ऐक माझं. अगं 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 बिल्डिंग मधली लोक, ती बघ, ती बघ, भूकंप झाल्यासारखी बाहेर आली आहे, ती बघ.
ग बसाओ पुरुषोत्तमा.
आता हा कोण पुरुषोत्तम?
अहो, आपला भीमा हो.
तो पुरुषोत्तम का?
हा.
उत्तम.
अरे भीमा, अरे जरा वजन करायचं मशीन लवकर गच्चीवर घेऊन ये.
अगं तू माझा ऐकशील का? तू अशा उड्या मारत राहिलीस ना तर ही गच्ची खचून तू तळमजल्यावर असशील.
काय हो, किती मस्करी करता माझी. इकडे या, इकडे या, इकडे या.
काय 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 काय
बघा बघा जरा माझ्याकडे, किती बारीक झाले मी.
काय बघू?
वजन सुद्धा केवढं कमी झालंय माझं.
कमी झालंय? अगं वाढलंय.
काय हो असं करता? आणि परवापासून मी डायटिंग सुद्धा सुरू केलंय. परवा दिवसभर फक्त सॅलेडवर होते
5 किलो सॅलड खाल्लंयस.
आणि काल फक्त ज्यूस.
अगं 2 बादल्या ज्यूस प्यालीस तू.
दोनच ना. आणि आज केवळ फलाहार.
काय तरीच घरात 4 डझन केळी, 2 किलो सफरचंद आणि 2च संत्री आहेत.
असू दे हो. अगं बाई, एवढंच आहे का?
हो.
नाही, मी भीमाला सांगितलंय जरा जास्त फळं आणून ठेव म्हणून.
काय? अरे देवा, अरे भीमा, अगं हळू हळू हळू.
हा कुठे गेला भीमा? ए भीमा, हा, हा?
वेटिंग मशीन आणली.
आ?
अगं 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 मी तुझ्या पाया पडतो.
काय?
अगं आमची तुला दया नाही, निदान या मशीनवर दया कर.
ग बसाव,
अगं अगं तू त्याच्यावर उभी राहिलीस तर त्या निर्जीव जीवाचे हाल होतील रे बाबा, मला बघवत नाही.
ग बसाव. भीमा बघ रे जरा माझं वजन किती कमी झालंय ते.
हा
बाईसाहेब, काटा दिसत नाही, तुटला वाटतं.
हा?
अगं अगं तुझं या मशीनवरती वजन नाही कळणार.
नाही होणार.
चला चल, आपण टोल नाक्यावर जाऊया,
टोल नाक्यावर कशाला?
तिथं माल ट्रकचं वजन करतात.
भीमा बघितलंस ना, बघितलंस ना कसे वागतायत माझ्याशी?
काय झालं?
हल्ली हल्ली माझ्यावर प्रेमच नाही उरलं हो यांचं.
रडू नकोस,
मग कशाला जगायचं आणि कशाला मी बारीक व्हायचं?
असं काय म्हणतेस? अगं पण कुठे?
मी आत्ताच्या आत्ता जाते आणि गच्चीवरून उडी मारून जीवच देते.
जा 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 जा,
चालले
नको
उडी घे, उडी
चालले.
बाईसाहेब, बाईसाहेब नका जाऊ, बाईसाहेब पडल्या.
घे. मग पण नाजुका,
हं?
असं का केलंस ग तू?
हं?
माझं बोलणं इतकं मनाला लावून घेतलंस.
अगो बाई, तुम्ही सुद्धा माझ्या मागोमाग स्वर्गात आलात.
अगं हा स्वर्ग नाही ग, हा नरक. आपलं हॉस्पिटल आहे.
आ!
काय झालं?
म्हणजे मी वाचले?
हो, तुला साधं खरचटलं पण नाही.
हं? हो, म्हणजे?
पण पण तू असं का केलंस ग नाजुका?
अहो, म्हणजे एवढ्या उंचावरनं पडून सुद्धा मी वाचले.
ओ, पण तू हे काय केलंस नाजुका?
अगो बाई, एवढं प्रेम करता माझ्यावर.
नाजुका, तू का उडी मारलीस ग?
असं नका हो रडू. हे बघा, मी आता असं कधी कधी करणार नाही हो. अहो नका रडू, ऐका माझं. मी जिवंत आहे ना, मग कशाला रडताय तुम्ही?
मी त्यासाठी नाही रडत ग, मी त्या तीन हुतात्म्यांसाठी रडतोय ज्यांना तुझ्या अंगाखाली झुरळासारखं चिरडून स्वतःचा प्राण गमवावा लागला.
आयुष्याला कंटाळणं हा काही कोणत्या समस्येवरचा किंवा आजारावरचा तोडगा नाहीये. त्या समस्येला सामोरं जाणं हेच खरं धैर्य.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.